घरदार काय करा, त्याच्या जीवावर त्याला मी उड्या मारतो बाबा, पोरगा हाताला आला, पण काय करायचं, निघाल लागलं तर त्याला काय.
ज्या 5 जणांना फाशी मिळाली तेव्हाच मला श्रद्धांजली माझ्या मुलाला मिळेल.
आम्हाला पैसे भर, मी मिलिटरी मन शिकणार, मी मिलिटरी होणार. दररोज मजुरीनं कामाला जाऊन माझ्या लेकराला शिकायला देत होते मी.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आज एक उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये हृदय हेलवणारी घटना 2 दिवस 3 दिवसापूर्वी घडली होती. मी त्या ठिकाणी पोहोचलो, परत त्याच ठिकाणी आहे मी. आणि उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये एक धक्कादायक घटना घडली. 10वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला. घटना 8 तारखेला घडली होती आणि 10 तारखे दिवशी त्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. मात्र अतिशय दुर्दैवाची बाब म्हणजे आज 13 तारीख आहे आणि 13 तारखेला इयत्ता 10वीचा निकाल लागला. त्याच विद्यार्थ्यानं 10वीची परीक्षा दिली होती आणि त्याचा मृत्यू झाला 10 तारखेला. आज 13 तारीख आहे, निकाल लागला त्या विद्यार्थ्याचा. तो विद्यार्थी पास झालेला आहे. 62% मार्क पडले त्या विद्यार्थ्याला. त्याच घरी आहे मी परत. नेमकं काय वाटतं त्या लोकांना, त्या कुटुंबाला? मी तुम्हाला त्या कुटुंबाची प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये आमचं 1 नंबरचं चॅनल आहे. 4 कोटीपेक्षा जास्त व्ह्युअर्स आहेत त्या चॅनलचे. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. मी आता मारुती शिवाजी इटलकर नाव आहे त्या मयत झालेल्या विद्यार्थ्याचं. मी कालसुद्धा त्यांच्या घरी गेलो होतो आणि त्यांच्या कुटुंबाची प्रतिक्रिया दाखवली होती. नेमकं प्रकरण काय घडलं होतं हे मी सांगितलंय. मात्र त्या विद्यार्थ्यानं, मयत जो झालेला विद्यार्थी आहे तो त्यानं 10वीची परीक्षा दिली होती आणि त्याचा निकाल लागला. 3 दिवसापूर्वीच त्याचा मृत्यू झाला आणि 3 दिवसानंतर त्याचा निकाल लागला. दुर्दैवी बाब आहे. त्याच ठिकाणी मी आता त्याच घरात जाणार आहे. मात्र त्याचे वडील जे आहेत ना, ते रिक्षा चालवतात त्या मुलाचे. हा रिक्षा आहे त्यांचा, ऑटो रिक्षा. शहरामध्ये राहतात. याच्यावरच त्यांची उदरनिर्वाह चालायचा. एकुलता एक मुलगा होता आणि त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये त्याचं प्रेत नेण्यात आलं. मी तुम्हाला सर्व काल ग्राउंडचा रिपोर्ट दाखवला होता. हेच त्याचं घर आहे, पत्र्याचं घर आहे. नेमकं वास्तव काय आणि त्या विद्यार्थ्याच्या घरचे जे आई वडील जे नातेवाईक आहेत त्यांना काय करायचं होतं, त्या विद्यार्थ्याला काय बनायचं होतं, काय विद्यार्थी बोलत होता का, नेमकं काय प्रकरण जाणून घेण्यासाठी मी इथं आलो आहे. 13 तारीख आहे आज, 13 मे 2025. वेळ संध्याकाळी 5 वाजण्याची आहे. आजच निकाल लागला 1 वाजता आणि त्या निकालामध्ये 62% गुण त्या विद्यार्थ्याला मिळाले. मात्र दुर्दैव आहे, विद्यार्थी आज नाही. त्यांचे कुटुंबीय आहेत आपल्यासोबत, त्यांचे वडील आहेत. काल मी इथंच आलो होतो. इकडे या, इकडे या बाजूला या. आई आहे त्यांच्यासोबत सुरुवातीला. काय सांगाल बरं, आता आज निकाल लागला तुमच्या मुलाचा?
आज निकाल लागलाय, माझं लेकरू मिलिटरी मन व्हायचं होतं आज. आता शिक्षण त्याला करायला दिलं नाही लोकांना, मारायला टाकले असं भांडणं करून.
मग हा, आम्ही काय खाऊ आता?
आम्ही काय खाव?
3 महिने त्याला कोण
हा, 3 महिने बापाला शुगर बीपी आहे, कसं जगाव कसं राहाव?
गरीबाला कसं फिरून बघितलं नाही ते.
गरीबाला साहेब लोक कसं बघून फिरून येते मग गरिबांना.
साहेब, आमच्या मुलीचीच बहीण आमच्या मुलीची छेड करून आमच्या भावालाच त्यांनी मारले, ते त्याच्या भावालाच मारले ते बा. आता त्यांचं पुढे कोण बघायचं साहेब? त्यांचं पुढे पुढे बघायचं, पुढे काय करणार बाबा? बापाला जर काम होत नाही, पुढचं काय करायचं?
तीन पोरी आहेत त्याचे.
आणि हे पुढारी लोक सुद्धा मतदानाला दिले, फक्त त्यांनी न्याय द्यायला सुद्धा आम्हाला नाही. कोण न्याय देणार आम्हाला आता?
काय व्हायचं म्हणत होता मुलगा, काय म्हणत होता?
मुलगा आमचा 12वी पास झाल्यानंतर मी मिलिटरी देशाची सेवा करणार आहोत म्हणलं. आज मी देशाची सेवा करू, 12वी पास झाल्यानंतर मी मिलिटरीत जाऊन देशाची सेवा करायचं म्हणलं होतं.
मिलिटरी जाणार आहोत.
साहेब, आज मॅट्रिकचा निकाल झाला, 62% मार्क पडले त्याला. आता आम्हाला धारायला लागलेलं, काय करायचं त्यांच्या?
सकाळी धरून रडता.
काय सकाळी आम्ही ते निकाल लागल्यापासून आम्हाला जीवात जीव नाही हो साहेब, काय करायचं?
तुमचं कोण होतं मुलगा ते?
ते आमचं नातं आहे साहेब, हे जे आजोबा आहे, त्यांच्या जीवावर तर आम्ही जगत होतो.
तुम्ही आजोबा आहेत त्यांचे.
त्या पोराच्या हाताखाली आलता हो. आता परीक्षा झाल्यानंतर त्यानं पानपट्टीवर जाऊन 50,000 रुपये कमवलं, मला मोटरसायकल घ्यायचं आहे आणि मला पुढे मोबाईल 20,000 त्याचे काल हप्ते काढून घेतलेले आहे.
काय मोबाईल बी घेऊन गेले त्याचे, पैसे नेले.
ते मोबाईल त्याने अगोदर त्याने हे काढून घेतले ते, म्हणजे मोबाईल कुणाला फोन करेल म्हणून त्याने, आणि ती मोबाईल त्याने जप्त केले.
निकाल लागला त्यावेळेस तुम्ही कुठे होते?
आज निकाल लागला तर आज घरीच होता मी, मोबाईल वगैरे भेटलो आम्ही आता घरी मोबाईलमध्येच भेटलो साहेब. आणि आम्हाला सगळं आता घर सगळं निकाल लागले की घरदार सगळे रडू लागले, काय करावं आता? बारावी कधी आता तर त्याला मॅट्रिकचा निकालच लागल्या लागू दिले नाही, ते निकाल लागायच्या अगोदर त्याला मारले.
सरकारने बघा आमच्या माग.
काय करायचं आम्ही आता, काय करायचं आम्हाला घर?
काय म्हणत तुम्ही आजी आहेत ना त्याचे?
त्याच्या आज्या का त्याला मिलिटरी जायचं लय आशा होता. आता मिलिटरी आज शाळा शिकून आज बसला होता. आम्ही काय खावा म्हणून तर विचारात पडल्या. दिली तीन पोरी आहेत त्या, कसं होऊन जगाव कसा राहाव, त्या पोरीवाने विचार करायला लागले ते. त्याच्या बापाला बरं नाही, सगळे आम्ही आजारी पडलेले आहे.
पुढारी कोण नाही द्यायला आम्हाला गोल
तिथले लेकराचं मेला तर त्यांना जिंकून येणार होता मिलिटरी जाऊन, ते जिंकून काढणार होता, पण कसं त्याला मारून बुकना पाडले ते माझ्या नातूला.
त्याच्या अगोदर त्यांना मारलं,
मी आज धन्य जागा देईना, आज निकाल लागल्यावर आम्हाला द्यावा लागेल. ते पोरीवाला काच करावं आम्ही? तीन पोरी आहे ते आम्हाला मागं लागले ती, आम्ही कसं करावं काय करावं म्हणून चिंतागतीत पडलेला, काम होत नाही आम्हाला.
त्याच्या बापाला जर काय काम होत नाही
त्यांना मिलिटरीचा जिंकून यावा म्हणला होता त्यांना, मग बोलत
तुम्हाला बोलत होता मुलगा
मला आता
होता मिलिटरी जायचं मला जिंकून यायचं म्हणत होता.
काय म्हणत होता?
सरकारनं मग आमच्यासाठी हे करावं लेकरासाठी त्यांना आम्हाला तीन पोरी आहेत त्याचे, त्याचे तीन त्याला सात पोरी सांभाळत होता, त्याचे तीन आणि त्याचे चार.
त्याने
तुम्ही चुलते आहेत ना त्यांचे, चुलते आहेत ना तुम्ही? काय म्हणत होता बरं शिक्षण आज त्याचा 10वीचा निकाल लागला आज, आज ते पास पण झालाय तो.
कारण की मी घरी येताना तिथं टपरीवर कामाला होता त्यांना, येताना लगे पटकून यायचं माझ्या संगट. ते मग मी त्याला म्हणायचं तुला कोण काय म्हणलं काय म्हणलं तर कोणासंगट काय बोलत जा नको, काय करत जा नको असं म्हणलं त्याला मी. बरं काका काय म्हणत नाही मी कोणाला, मी कधी आयुष्यात कोणाला उलट सुद्धा बोललो नाही. मग आता म्हणलं मी 10वीचा निकाल आता जवळ आलेला आहे तुझा, काय करायचं म्हणलं. मग त्यांना मला आता भोसले स्कूलमध्ये 12वी पासून ॲडमिशन घ्यायचं म्हणला, पुन्हा मिलिटरीची देश सेवा करायची म्हणला, आणि आपल्याला मिलिटरी मध्ये जायचं म्हणला, माझी तब्येत हाईट बीट चांगली आहे म्हणला, आणि मी मला देशाची सेवा करायची म्हणला की देशासाठी आपल्याला लढायचं म्हणला, असं असं व्हायला लागले आता म्हणला, आपल्या आता भारत पाकिस्तानचे युद्ध लागायला लागले म्हणला. तर त्याच्यामुळे मग त्यानं असं वाटलं असेल त्याला बी, बाबा जावं आपल्याला देशाची सेवा करावं असं वाटलं असेल त्याला. म्हणून ते इथं बी शाळेत बी म्हणला लय जणांना पहिले म्हणत होता, शाळेत बी आता ती शाळेतली पोरं बी म्हणायला लागले, ती त्याच्या आईबाबा बी म्हणाले ते असं असं मिलिटरीमध्ये जायचं होतं त्याला म्हणून. आणि एवढं माझं म्हणणं आहे की सरकारला का गरिबावर न्याय नाही का? सरकारनं आमच्यावर का नाही आमच्यावर बघायला का? पुढारी लोकांनी का का मतदान टायमाला जाणार आहोत तुम्ही? एवढं माझं म्हणणं आहे की का नेमकं कारण का? अहो न्याय आम्हाला मिळतोय का नाही? आणि माझं एवढं म्हणणं आहे की काय माझे एकही पुढारी लोक एकही आलं नाही का मतदान टायमाला तुम्ही येत आहो का? नेमकं कारण का? गरिबाकडे का लक्ष नाही का आमचं? आम्ही गरिबा म्हणून यायचं नाही का? नेमकं कारण काय आहे तुमचं? अहो गरिबाकडे लक्ष द्या, गरिबामुळे
आज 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 निकाल लागलाय, तुमचा मुलगा आज नाही.
नाही तर आम्हाला आता निकाल आम्ही बघितला, आम्हाला बेकार वाटायला लागलं. अहो इतकं बेकार वाटायला लागलं, निकाल एवढा लागला चांगला त्याच्यासाठी. आता काय करावं मला सांगा? आमचा माणूस, आमचं पोरगच नाही, आमचं मेन पोरग होतं तेच गेलं, आणि आम्ही त्याच्या जीवावर कसं राहायचं आम्ही आता?
त्यांच्या जीवावर उड्या मार
हा? एवढ्या जर पोराची आशा होती आणि शाळेत मी मास्तरांना बी असं म्हणलं त्यांनी, पोरात गलीत लोक म्हणत होते असं असं जायचं.
पेढे घेऊन या म्हणून मास्तर आले होते. पेढे घेऊन या, तुमचा मुलगा लय मार्क घेतला हो साहेब, तुम्ही अगोदर पेढे आम्हाला घ्या घेऊन घेऊन तुमचा पोरगा भरपूर मार्क घेणार म्हणले मास्तर लोक.
म्हणजे आजच परीक्षा
परीक्षेच्या अगोदरच, त्यांनी मारायच्या अगोदरच म्हणले होते सर, म्हणले होते पेढे घेऊन या अगोदर म्हणले, बोलायचं नाही आम्हाला, अगोदर पेढे घेऊन या म्हणले.
सर म्हणले होते तुम्हाला.
एवढं खात्री होती त्याला.
पण त्याला निकाल लागायच्या अगोदरच मारून टाकल्यावर काय करायचं कसं आम्हाला आता आज हळहळ वाटलं साहेब, काय करावं, निकाल लागल्यावर आम्ही काय करावं, सगळं घरदार साहेब, काय घरदार काय करावं, त्याच्या जीवावर तर आम्ही उड्या मारतो बाबा, पोरगा हाताला आला पण काय करायचं, निकाल लागल्यानंतर काय त्याच्या जीवावर आम्ही उड्या मारतो. आता हाताला आलं तर परीक्षा झाल्यानंतर एका महिन्यात त्यांना 50,000 रुपये कमी रोज आहे, 50,000 रुपये पानपट्टीचा धंदा करून एक एक परीक्षा झाल्यानंतर मार्च नंतर परीक्षा त्यानं म्हणलं
2-3 महिने झाला, 2 महिने झाला, काय खावं म्हणून.
काम.
हे सगळे मी घर बांधतो रे, शेत का सगळं हे करतो म्हणलं, पाईपलाईन सगळं मी करतो म्हणलं, सगळं तुम्ही घाबरू नका म्हणलं, असं सगळं सगळं घर बांधून टाकतो, तुम्ही काळजी करू नका म्हणलं. शेवटी आता काय तरी गेलं, आता आमचं काय बेर करताच गेल्यानंतर आता आमचं घर कसं झालं आम्हालाच कळणार, आमचं डोकंच कळणार आम्हाला सगळं.
बघा, अक्षरशः कुटुंबाला अश्रू अनावर होतात, दुःख अनावर होतंय.
आई ना कर्जा झाल्यानंतर
दहावीतला मुलगा आणि आज नाही तो पास झालाय, मात्र वडील आहेत आपल्यासोबत. काय आज तुमचा मुलगा नाही आणि निकाल तर लागलाय दुपारी, आज पास झालाय तो.
आता काय बोलावं त्यांना, निकाल नाही, आता निकाल लागला पण काय करायचं आता आम्हाला? कोणीच आमच्याकडे बघायला कोण आलं नाही.
तर मार्क पडले त्याला.
काय व्हायचं होतं स्वप्न मुलाचं? त्या काय स्वप्न होतं तुम्हाला, काय व्हायचं म्हणत होता ते?
मला म्हणला होता तर मिलिटरी मॅन होणार आणि देशात सेवा करणार म्हणला होता. आता मुलगाच नाही, आता आम्ही काय ते नाही आशा करावी आता, आणि कुणीच आम्हाला बघायला आलं नाही.
काय मागणी आहे तुमच्या आता?
पुढे लोक कोण चालले मला
आम्हाला फक्त त्यांना फाशी मिळाला पाहिजे. जी आहे त्यांना पाच जण निर्दयी मारले आमच्या पोराला, तर ज्यांना ज्या 5 जणांना फाशी मिळाली तेव्हाच मला श्रद्धांजली माझ्या मुलाला मिळेल, नाहीतर मी आमरण उपोषण करणार आहे. ही इशारा मी देणार आहे सरकारला.
काय व्हायचं म्हणत होता मुलगा?
त्याने जिंकूनच येणार होता.
मिलिटरी मन शिकायचं होतं त्याला, देशाची सेवा करणार होतं. मला सारखं म्हणायचं, आई तू कामाला जा, मला पैसे भर, मी मिलिटरी मन शिकणार, मी मिलिटरी होणार, आम्ही करून खाताव.
रोज कोरपाला जाते
दररोज मी कुरपल जायचं सकाळी,
मजुरीला
रोज कोरपाला जात होती.
दररोज मजुरीनं कामाला जाऊन माझ्या लेकराला शिकायला देत होते मी. आज पास झालंय. मोठे लोक काय येऊन मला आम्हाला म्हणे नाही ते आज माझ्या लेकरू असं असं झालंय म्हणून.
नाही.
मतदानच्या टायमाला कसं पळत येते सगळेजण, आता काय नाही ती माझ्या लेकराला अन्याय झाल्यावर त्यांना घेऊन काय करायचं पुन्हा माझ्या लेकरांना हा अन्याय भेटल्यावर.
जिंकूनच यावं असं त्यांना माझं नातू जिंकूनच यावं म्हणून आमचा आशा होता, पण आम्हाला सोडून गेले.
काय म्हणले?
एवढे एवढे जणाला कसं सांभाळावं असं म्हणून आम्हाला या चिंता पडलेला आहे. मिलिटरीमध्ये होणार होता, मिलिटरी बी गेला, त्याचं सगळं गेला, असं काटा काढून टाकले. त्यांना बघा शिक्षा द्यावं त्यांना.
16 वर्षाच्या मुलाला मारायचं कसं असले एवढे एवढं निर्दयी आहे ते. काय जनावरांना मारायला पण 16 वर्षाच्या मुलाला मारायचं असतं. ते मोठे मोठे 4-4 लेकराचे बापा आणि 16 वर्षाच्या पोराला एवढं मारायचं असतंय. आणि त्याच्याच मुलगा छेड करणार आणि त्यांच्याच आणि तेच मारून टाकणार, म्हणजे आमचं किती, आमच्यावर किती आनंद आहे. आणि पुढाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष सुद्धा दिले नाही, म्हणजे मतदानासाठी फक्त येते.
माझं लेकरू मिलिटरी मॅन होणार होता आधी माझा.
काय करायचं?
बघा, दहावीत शिकणारा मुलगा होता, मारुती शिवाजी इटलकर त्याचं नाव आहे.
आज निकाल लागलाय, आज निकाल लागला.
आज 13 तारीख आहे, आज दहावीचा निकाल लागला आणि तो मुलगा 62% घेऊन पास झाला. मात्र तो मुलगा नाही. त्याची इच्छा काय होती, त्याच्या आईवडिलाची इच्छा काय होती? घटना 8 तारखे दिवशी मारहाण झाली आणि त्याच्यानंतर 10 तारखेला तो मुलगा मयत झाला आणि आज 13 तारीख म्हणजे निकाल लागला दहावीचा आणि निकालाच्या पूर्वीच 3 दिवसाआधीच त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. कुटुंबाची अपेक्षा जी आहे ती निराश झालेली आहे. एकुलता एक मुलगा होता आणि त्या मुलाचा मृत्यू झाला. त्याचे नातेवाईक काय म्हणाले, दहावीचा निकाल लागला, त्याच्यानंतर तो पास झाला आणि मी आता परत त्याच घरी पोहोचलो. त्याचे आजोबा, नातेवाईक हे जे आहेत ना, ह्यांची काय भावना आहे, तो त्यांना काय म्हणत होता आणि त्यांची अपेक्षा काय आहे वडिलाची. एकुलता एक मुलगा आज नसल्यानं त्यांना दुःख अनावर झालं. मात्र तो जो मुलगा आहे तो देशसेवा करायची असं त्यांना सांगत होता, अशी त्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं. आम्ही गावखेड्यातले असो, शहरातले असो, कुठलेही विषय असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आमच्या चॅनलची वर 4 कोटीपेक्षा जास्त आहेत. आताच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
आम्हाला आज पोटात उचमळा लागलाय लेकराला. 10वी पास झाला त्याला. आज नाचला असतं माझा लेकरू तिकडे निकडं आमच्या पोटात.
मी पांडुरंग सोनवणे, एकदम त्यांच्या जवळचा शेजारी आहे. मुलगा अति हुशार होता. त्यांच्या घरामध्ये तो कमवून होता, त्याला 2-3 बहिणी आहेत. तर माझं तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सरकारला एवढंच म्हणणं आहे की या घराकडे थोडं लक्ष द्यावं आणि त्यांचं काय ते पालनपोषणचं काय नाही काय सरकारने व्यवस्था करावी.